नमस्कार, जय श्रीराम. आज आपण स्वयंपाकघरात नाही तर थेट खानदेशच्या चवीच्या प्रवासाला निघालो आहोत. ही जी झणझणीत, चटपटीत आणि शानदार तरी असलेली भाजी तुम्ही पाहताय, ही खानदेशचा मान आहे, ओळख आहे आपली स्वतःची अस्सल खानदेशी शेवभाजी. खानदेशच्या स्वयंपाकघराची बातच वेगळी असते. तिथला प्रत्येक पदार्थ त्यांच्या तिखटपणासाठी आणि अनोख्या सुगंधासाठी ओळखला जातो. आणि जेव्हा शेवभाजीचा विषय येतो तेव्हा ती फक्त एक भाजी नाही, तर एका संपूर्ण जेवणाचा अविस्मरणीय अनुभव आहे. ढाब्यासारखी तरी आणि कुरकुरीत शेवची ती जादू जी प्रत्येकाला वेड लावते. चला तर आपण पाहूया आपली रेसिपी. सगळ्यात अगोदर आपल्याला लागणार आहे कांदा. दोन कांदे घेतले आहेत मी, ते असे छान बारीक चिरून घ्यायचे आहे. एक टोमॅटो घेतला आहे, एक हिरवी मिरची घेतलेली आहे, ती आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. आपल्याला शेवभाजीसाठी एक पेस्ट बनवायची आहे. त्यासाठी आपल्याला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, धनेपूड, मसाले या सर्वांना पहिले आपल्याला तेलामध्ये छान परतवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण ते मिक्स करून मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची आपण बारीक चिरून घेतलेली आहे. तसंच लसूण पाकळ्या चार पाच आपण इथे घेतलेले आहेत, तेही बारीक चिरून घ्यायचे आहे. आता आपण कढई तापायला ठेवली आहे, त्यात आपल्याला तेल घालायचे आहे. यामध्ये आपण आता कांदा घालून घेणार आहोत. कांदा जेव्हा ट्रान्सपरंट होईल, त्याला सोनेरी रंग येईल, तोपर्यंत आपल्याला कांदा परतायचा आहे. यामध्ये आपण जी हिरवी मिरची चिरून घेतलेली होती ती घालणार आहोत. ती छान परतून घेणार आहोत.
मी इथे एकच हिरवी मिरची घेतलेली आहे, कारण यामध्ये आपण मसाले, लाल तिखट घालणार आहोत, त्यामुळे आपण ही हिरवी मिरची एकच घातलेली आहे. मसाला परतवताना गॅसची आच मध्यम ते मंदच ठेवा. गॅस मोठा केल्यास मसाला करपेल आणि भाजीची चव कडवट होईल. आपल्याला मसाला सोनेरी करण्यासोबतच त्यातील तेल पूर्णपणे वेगळे करायचे आहे. यामुळे भाजीला नैसर्गिक घट्टपणा येतो. आपण हा जो मसाला तयार करणार आहोत तो तुम्ही मिसळपावमध्ये सुद्धा वापरू शकता. खूप छान मिसळ लागते. आता आपण कांद्यांमध्ये चिरलेलं लसूण घालत आहोत. ते मिक्स करून घ्यायचे छान. तुम्ही अशा मसाल्याचा वापर करून कोणता पदार्थ बनवता मला कमेंटमध्ये नक्की सांगा, किंवा तुम्हाला अजून कोणत्या पारंपरिक रेसिपीज पाहायला आवडतील. तुमचा फीडबॅक महत्त्वाचा आहे. यामध्ये आपण आता टोमॅटो घालून घेतलेले आहेत. ते छान परतून घ्यायचे आहे. टोमॅटो तेलामध्ये घातल्यानंतर त्याचा कच्चेपणा जातो आणि ते छान शिजतात. यामध्ये अर्धा कप किसलेले खोबरे मी घालून घेतले आहे. ते छान परतून घ्यायचे आहे. यात आता मी किसलेले अद्रक घेत आहे. किसलेले अद्रक घालून घ्यायचे, ते छान परतून घ्यायचं. यामध्ये आपल्याला एक हिरवी वेलची घालायची आहे. मी यामध्ये काजू घातलेला आहे, तुम्ही नाही वापरला तरी चालेल.
आता हे तयार झालेलं आहे. आपल्याला हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. थंड करून झाल्यानंतर मिक्सरमध्ये आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. असं हे आपलं वाटण तयार झालेलं आहे. कढई तापवून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला इथे जिरे घ्यायचे आहे. एक चमच मी इथे जिरे घेतलेले आहे. ते छान तळतळले की यानंतर आपल्याला दोन तेजपत्ता घालून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला वाटून घेतलेली पेस्ट घालायची आहे. ती छान परतवून घ्यायची आहे. ही पेस्ट आपल्याला छान तेल सुटेस्तोवर परतायची आहे. यामध्ये आपण आता मसाले घालणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण यात घालणार आहोत धने पावडर. एक चमच धने पावडर आपण यात घातलेली आहे. यानंतर लाल तिखट आपल्याला घ्यायचे आहे एक चमच, ते आपण यात घातली. छान मिक्स करून घेऊया. यात आपल्याला आता घालायचे गरम मसाला. हे सर्व आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. परतवल्यानंतर याला छान तेल सुटेल. शेवभाजीचा आपला मसाला तयार आहे. मसाल्याचा छान सुगंध येतोय. तुम्ही पाहू शकता मसाल्याला छान आता तेल सुटलेलं आहे. आता यात आपण घालणार आहोत पाणी. यात आपल्याला पाणी घालून घ्यायचे आहे. मी इथे दोन ग्लास पाणी घातलेले आहे. यात आपण चवीनुसार मीठ घेणार आहोत. मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला याला मीडियम आचेवर ठेवायचे आहे. त्याला तरी येते, छान तरी आलेली दिसतीये. आता आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे.
शेवभाजीमध्ये आपल्याला लगेचच शेव टाकून घ्यायची नाही आहे, ती नरम होते. जेव्हा आपण जेवायला घेऊ तेव्हा त्यात ती शेव घालायची आहे. तुम्ही कोणत्या शहरातून, गावातून माझी ही रेसिपी पाहत आहात मला कमेंटमध्ये सांगा. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.